नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणास आपलं आयुष्यमान कार्ड जे आहे ते कशा पद्धतीने घर बसल्या डाउनलोड करू शकतो आणि पाच लाखापर्यंतची वैद्यकीय सेवा आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आयुष्यमान कार्ड डाउनलोड करणं खूप सोपी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो याची माहिती देणार आहे. तर चला पाहूया आपण आयुष्यमान कार्ड जे आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गुगल सर्च करायचं आहे आणि गुगल सर्च करत असताना गुगल सर्चमध्ये आपल्याला आयुष्यमान कार्ड डाउनलोड हे सर्च करायचं आहे. आयुष्यमान कार्ड डाउनलोड सर्च केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला पहिली website P M J A Y beneficiary portal he website दिसेल. त्यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यावर आपल्याला एका राईट हँड साईडला आर you beneficiary असं लिहून दिसेल. तर त्यावर लॉग इन आपल्याला करायचं आहे. लॉग इन करताना आपण पहिल्यांदा बेनिफिशरीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ऑथेंटिकेशन मोड जो आहे ते ॲटोमॅटिकली मोबाईलवर शिफ्ट होईल. मोबाईलवर शिफ्ट झाल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल. जो आपण नंबरवरती टाकलेला आहे त्यावर एक ओ टी पी येईल. ओ टी पी आपल्याला इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा विचारला जाईल. कॅप्चा विचार आहे तसा टाकल्यानंतर आपल्याला सिम्पली लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला स्कीम जी आहे ती P M J A Y ते तसेच सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपलं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला सब सब स्कीम निवडायची आहे, ती पण आपल्याला P M J A Y हीच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपण सर्च बाय वर क्लिक करायचं आहे. त्यावर आपल्याला तीन ऑप्शन येतील, एक फॅमिली I D, दुसरं आधार कार्ड आणि तिसरं पी एम जे ए वायच्या I D I D कार्डनुसार. त्यानंतर आपल्याला आपला या तिघांपैकी जो कोणता पण ऑप्शन आपल्याला सुटेबल राहील त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला शोधायचं आहे. तर आत्ता सध्याला आपण आधार कार्ड नंबरनुसार सर्च करूयात. त्यानंतर आपल्याला खाली आधार कार्ड क्लिकवर क्लिक करायचं आहे आणि खाली आधार कार्ड नंबर जो आहे तो टाकायचा आहे.
जर आपण आपण आधार कार्ड नंबर टाकला तर तिथं डॉट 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 येतील. जर आपल्याला पाहायचं असेल तर शेजारच्या डोळाच्या चिन्हावर आपण क्लिक करून ते आपला आधार कार्ड नंबर जो आहे तो बरोबर आहे का ते चेक करू शकता. त्याच्यानंतर शेजारी एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा आपल्याला फिल करायचा आहे आणि सिम्पली गो म्हणायचा आहे. गो म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला आपल्या सर्व कुटुंबाचे आयुष्यमान कार्ड या ठिकाणी दिसतील. हे आयुष्यमान कार्ड जे आहे ते आपल्या आ-, रेशन कार्डवरच्या नावानुसार आपल्याला सर्च होतील. जर आपल्या घरात व्यक्ती तीन असतील, आपल्या रेशन कार्डवर तीन नावं असतील तर तीन नावं इथे येतील आणि आपल्या रेशन कार्डचं नाव रेशन कार्डवर जर पाच नावं असतील तर ह्या ठिकाणी पाच नावं येतील. तर अशा पद्धतीने इथे नाव सर्च होतील. त्यानंतर आपल्याला पुढे, अ, कार्ड स्टेटस बघायचं आहे. ज्यांचं ज्यांचं कार्ड अप्रूव्ह झालेलं आहे ते आपण, अ, इथे डाउनलोड करू शकतो आणि ज्यांचं ज्यांचं not generated आलेलं आहे त्यांनी महा ई सेवेमध्ये जाऊन आपण ते जे आहे ते जनरेट करून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला सिम्पली ॲक्शन या कॉलममध्ये आपल्याला एक डाउनलोड ऑप्शन दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला authenticate yourself using Aadhaar number असा ऑप्शन येईल. त्यावर आपला आधार नंबर जो आहे तो ऑलरेडी लिहिलेला येईल, तो फक्त आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. पहिल्यांदा आपण व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. त्यामध्ये आपल्याला सगळ्या कन्सेंट जी आहे ती वाचून घ्यायची आहे आणि इथे येस यावर क्लिक करायचं आहे आणि अलाउड म्हणायचं आहे. अलाउड म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल आणि ऑथेंटिकेशन मोड जे आहे ते आपण आधार कार्ड जे आहे फिंगरप्रिंट्स आपण देणार आहोत की ओ टी पी देणार आहोत हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपण सिम्पली त्यावर ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येऊन जाईल. आधार कार्डला जो लिंक असेल त्यावर आपल्याला एक ओ टी पी येईल आणि बेशि-, बेनिफिशरी मोबाईल नंबर ज्या वेळेस आपण यामध्ये बेनिफिशरी नंबर म्हणून दिलेला आहे पहिला, त्या नंबरवर एक ओ टी पी जाईल. त्या नंबरवर ओ टी पी गेलेला आपण दोन्ही ओ टी पी इथे डायल करायचा आहे आणि समोर हिरवं बरोबरचं चिन्ह येईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. ज्यावेळेस आपल्या दोन्ही ओ टी पींच्या समोर बरोबरचं ग्रीन चिन्ह येईल त्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेट करायचं आहे. ऑथेंटिकेट केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. आपण आपल्याला आपलं आयुष्यमान कार्ड जे आहे ते इथं झालेलं दिसेल. त्यावर आपल्याला ह्या कोपऱ्यातल्या एका चौकोन जे आहे ते चौकोनावर क्लिक करायचं आहे. चौकोनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा सरफेस दिसेल. आपलं आयुष्यमान कार्ड जे आहे ते डाऊन जनरेट झालेलं असेल. इथे आपल्याला आपलं आयुष्यमान कार्ड जे आहे ते दिसेल. ते आपल्याला डाउनलोड करण्यासाठी सिम्पली राईट हँड साईडला इथं डाउनलोड ऑप्शन येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला Ayushman card has been downloaded successfully असा मेसेज येईल. त्यावर आपल्याला ओके करायचं आहे आणि आपलं आयुष्यमान कार्ड जे आहे ते डाउनलोड झालेलं असेल. तर हे डाउनलोड झालेलं कार्ड आपण जे आहे ते हे डाउनलोड झालेलं कार्ड जे आहे ते आपण प्रिंट काढून वापरलं जात आहे, वापरलं जाईल आणि आपल्याला पाच लाखापर्यंतची बिलामध्ये सूट मिळेल. तर अशा पद्धतीने आपण आपले आयुष्यमान कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता आणि आपण आपल्या वैद्यकीय उपचारामध्ये पाच लाखापर्यंतचा लाभ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण आयुष्यमान कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकतो. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.